नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
या ठिकाणी संपन्न झालेली, काय सांगसाल?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र नावाची समिती स्थापित करण्याचा निर्णय पहिल्या वेळेस झाला. संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारची म्हणजे पंतप्रधान जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना एकत्रित कर करण्याचा निर्णय अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला निघाला. परंतु बऱ्याचशा गोष्टी आणि बरेचसे उपचार लोकांना होत नाहीत, अशा अडचणी निर्माण झाल्या. ही अंमलबजावणी करण्यासाठी मी सध्या सहाय्यक खाजगी सचिव म्हणून मी केंद्रामध्ये काम करतो भारतीताई पवार यांच्याकडे. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केंद्राला माझ्या पास्ट एक्सपिरियन्स म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो दोन हजार पंधरा ते एकोणीस फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, त्यांनी मला परत महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आग्रह धरला आणि केंद्राने आणि राज्याने एकत्रित संयुक्त समिती काढली. मुळामध्ये आयुष्मानची अंमलबजावणी करण्यासाठी ॲटलिस्ट कार्ड असले पाहिजेत. ते कार्डचं ओव्हरऑल राज्याचं प्रमाण हे छत्तीस टक्के आणि नांदेडचं पण सदोतीस टक्के, उर्वरित जे ते त्रेसष्ट टक्के लोकांना कार्ड मिळायला पाहिजेत. या दृष्टीनं आजचा हा दौरा होता. सी एस सी सेंटरचे प्रतिनिधी, जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, आमदार महोदय, कलेक्टर साहेब वगैरे सगळी यंत्रणा, शासकीय जिल्हा परिषदची यंत्रणा, महानगरपालिका, नगरपालिकाचे सगळे अधिकारी या मिटिंगला होते. विविध पर्याय यामध्ये ठरले गेले की धार्मिक स्थळावरती सी एस सी सेंटरनी बसायचे, कार्ड द्यायचे, म्हणजे गुरुद्वारा असू द्यात, माहूरगड असू द्यात किंवा अनेक ठिकाणी. आणि ज्या ज्या लोकप्रतिनिधीला कार्ड काढण्याची इच्छा आहे त्यांनी फक्त बेनिफिशियरी द्यावेत. सी एस सी सेंटरची यादी प्रत्येक गाववाईज आम्ही ती एक कोऑर्डिनेशन कमिटी केली आहे. जिल्हा जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी अध्यक्ष, सह अध्यक्ष आणि सी एस सी सेंटरच्या प्रतिनिधीला आम्ही मेंबर सेक्रेटरी, सदस्य सचिव केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बहुतांश कार्ड वाढले जातील आणि खूप चांगल्या पद्धतीनं नांदेडला, कारण नांदेडला मेडिकल हब म्हटल्यासारखं नाही, चाळीस हॉस्पिटल हे आयुष्मानमध्ये रजिस्टर्ड आहेत. आणि यातला चांगला एक चांगला निर्णय घेतला की नांदेड परिसरातली जी लोकं हैदराबादला हायर सेंटरला उपचाराला जातात ते वंचित राहतात योजनेपासून. यांचा समन्वय साधण्यासाठी आज कमिटी स्थापित करण्याचा निर्णय कलेक्टरला मी सूचित केलं की आज याच्यामध्ये एक कमिटी स्थापित करा. सीमावर्तीय भागांना, लोकांना, आपल्या नांदेडच्या लोकांना हैदराबादमध्ये देखील आयुष्मानमध्ये मोफत उपचार मिळावे यासाठी प्रक्रिया करण्यासाठी आज कमिटी स्थापित करण्यात आली.
सर, एक आणखी किती उपयुक्त आहे?
आता त्यांनी ड्राईव्ह घेतले चाललेत आणि दहा दहा टक्क्यांनी रेशो वाढला चाललाय, म्हणजे वाशिमला अठ्ठेचाळीस टक्के, या ठिकाणी त्या कम्पेअर कमी.
गोंदियाला कमी होता. मी गोंदियापासून सुरुवात केली. आज माझा मला वाटतं बारावा तेरावा जिल्हा आहे, तेरावा जिल्हा आहे. त्यामुळं आता पण इथं सकारात्मक असलेली लोक आहेत आणि पूर्व अनुभवातल्या काही वाईट गोष्टी टाळून आपण चांगलं काम करावं अशा सूचना देखील मी दिल्या आहेत. कारण आता पत्रकारांनी बरेचसे प्रश्न विचारले. ही संवेदनशील माणूस आहे, आता काम करून घेणं हे माझं कर. सी एस सेंटरवरती जा, लोकप्रतिनिधींची सह सहकार्य घ्या. सगळ्या पार्टीला विनंती आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती की जास्तीत जास्त कार्ड जनरेट करून द्या, कारण आयुष्यमान योजना कुणाची सांगण्याची गरज कोणा लोकांना, ज्यामुळं विनंती की कार्ड असल्याशिवाय तुमचे उपचार होणार नाही. दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होईल की ए टी एम सारखं हे कार्ड वापरण्यासाठी मी तेवढी ताकद लावणार आहे. मी जेव्हा फिरतोय, मेहनत घेतोय, त्या मेहनतीचं फळ म्हणून सामान्य माणसाला मोफत उपचार मिळावे. ए टी एम सारखं स्वॅप केलं की त्यामध्ये क्रेडिट कार्ड असावं, फक्त त्याचे पैसे शासन भरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोकांनी जास्तीत जास्त कार्ड काढावे, सहकार्य करावं. धन्यवाद. आतापर्यंत काय झाले अशा बरेचसे तक्रारी प्राप्त झाल्या. त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे जिल्हा मॅनेजर आजच्या मिटिंगला होते. राष्ट्रकार्य म्हणून आयुष्यमान कार्ड काढा म्हटलं, तेवढं पाच रुपये आम्ही कार्डला देतो, यापुढं तसं होणार नाही. तसं झालं तर मी कलेक्टर महोदयांना सांगितलं की असे टर्मिनेट किंवा निलंबित करण्यात येतील,
नाही सर, पैसे मागितले तर काय कारवाई करा तुम्ही?
निलंबित किंवा टर्मिनेट करण्यात येतील. येस, योग्य पुराव्यासहित तुम्ही कलेक्टर साहेबांना किंवा सी एस किंवा सी एस सेंटरला आमचे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर यांना देऊन टाका, बिलकुल ते करण्यात येतील. काही.